राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
तालुक्यातील खात येथील शेतकरी शंकर तेजराव वैद्य यांच्या 3 एकर शेतातील फोकलेला गहू पेच पाटबंधारे उपविभाग भंडारा या डाव्या कालव्याला मागणी नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे आणि अदासा पांजरा या गावातील शेतकऱ्यांची पाण्यासाठी मागणी असल्यामुळे डाव्या कालव्यातील पाणी अदासा पांजरा या कॅनलला पाणी सोडण्यात आले, असे पाटबंधारे विभाग भंडारा शाखा अभियंता हटवार यांनी सांगितले. शेतकऱ्याचे 3 एकर शेतातील गव्हाचे झालेल्या नुकसानीचा मोबदला देणार कोण, असा प्रश्न आता थेट शेतकऱ्यांनी मायबाप सरकारला केला आहे.
माझे नाव शंकर वैद्य आहे आणि हे माझं शेत आहे. माझ्या शेतात मी 2 दिवसा अगोदर गहू टाकलेला आहे. त्या गहू टाकल्यानंतर या कॅनलला पाणी सोडण्यात आला. पाणी सोडण्यात आला आणि तो पाणी एवढा जास्त प्रमाणात सोडण्यात आला की तो पाणी कॅनलच्या वरतून नळाच्या पाळीवरून माझ्या बांध्यात गेला.
पाणी कोणी सोडला नळाला?
नळाला पाणी इरिगेशन डिपार्टमेंटचे काही 2-3 कर्मचारी आले होते.
कोण आले होते?
त्याच्यात ते जगनाडे, पांजऱ्याचे जगनाडेजी आले होते, अदासा ग्रामपंचायतचे सरपंच आले होते आतिलकरजी, गावातील काही 2-4 शेतकरी आले होते आणि एक त्यांच्या डिपार्टमेंटच्या रुपेश शेंडे नावाचे एक अधिकारी आले होते.
काय नाव आहे त्यांचं?
सांगितलं मी त्यांना की इथून नळाची म्हणजे कंडिशन बरोबर नाही आहे, तुम्ही जास्त पाणी जर सोडल्या तर हा शेतात पाणी उलटतो. त्यांनी सांगितलं की आम्ही जास्त प्रमाणात नाही सोडत पाणी, लागते तेवढंच पाणी घेऊन येऊ. त्यानंतर त्यांनी CR दाबले, बाकीचे कॅनलच्या गेट दाबले, हा एकच गेट चालू ठेवला आणि एवढ्या अतोनात प्रमाणात पाणी इथून चालू केला त्यांनी की एवढा जास्त पाणी झाल्यामुळे कॅनलच्या वरतून पाणी जाऊन माझ्या शेतात पाणी गेलं आणि त्या पाण्याने माझ्या 3 एकर शेतातील गहू पूर्णपणे सडला आहे.
तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे की हा पहिल्यांदा नाही झाला असा, याच्या अगोदरही 2-3 वेळा असाच प्रकार झाला आहे. नेहमी नेहमी मी त्यांना सांगत राहतो की इथून तुम्ही या कॅनलची सुधारणा करा. तात्पुरता थातूर मातूर ते उपाय देऊन देतात आणि समोर करून टाकू, उन्हाळ्यात करून टाकू.
अधिकारी म्हणजे अधिकाऱ्याशी मी बोलले का, तुम्ही संपर्क केला? कोण आहेत अधिकारी?
माझ्या शेतात ज्या वेळेस नुकसान झाला पाणी जाऊन त्यावेळेस मी त्यांच्याकडून नंबर मिळाला मला विलासजी सेलेकरकडून की हटवार साहेबांशी बोलून घ्या. मी त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं की इथे अशी कंडिशन आहे, इथे कॅनलच्या वरतून पाणी माझ्या शेतात जात आहे, माझ्या गहू पूर्णपणे सडत आहे. तर त्यांनी मला असं सांगितलं की त्या कॅनलवरील शेतकऱ्यांची पाण्यासाठी मागणी आहे, त्यांना पाणी द्यावं लागेल. मी त्यांना बोललो की जर पाण्याची मागणी आहे, शेतकऱ्याला पाणी लागतेच, तो तुम्ही द्यायलाच पाहिजे, पण पाणी द्यायचा काही प्रकार, किती प्रमाणात पाणी दिल्या पाहिजे, पाणी देत असताना तुमचा कोणीतरी कर्मचारी तिथे ठेवायला पाहिजे, असा तुम्ही काहीच केलं नाही.
त्या अतोनात पाणी घेऊन गेल्या, माझ्या शेतात पूर्ण पाणी गेला आणि माझ्या नुकसान झाला. याची भरपाई कोण करून देईल?
काय मागणी आहे?
माझी अशी मागणी आहे की तुम्ही जो बेबमशाही कारभार केला, दुर्लक्षपणाने पाणी नेल्या आणि त्याच्यामुळे माझे जो नुकसान झाला त्याच्या नुकसानाची मला भरपाई मिळण्यात यावी आणि या कामात जे कोणी अधिकारी आहेत या कॅनलचे, जो कोणी व्यक्ती या कॅनलच्या अधिकारी आहे त्याच्या हाताखाली हा सर्व काम होते, त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी. माझे एवढंच म्हणणं आहे की यांनी माझी नुकसान भरपाई द्यावी, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी. आणि मी याचे व्हिडिओ वगैरे फोटोज वगैरे घेतले आहेत पाणी वाहत असतानाचे. मी उद्या तहसीलदार साहेबाकडे जात आहे, त्यांनासुद्धा याची तक्रार देणार आहे आणि हा कॅनल पण त्यांनी सुधरवून द्यावा अशी त्यांना विनंती करणार आहे.
छबिलाल गिरीपुंजी, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.